महापालिका आवारातील ओपन बारवर पोलिसांनी कडक कारवाई करावी तसंच अन्य विविध मागण्यांसाठी आम आदमी पार्टीतर्फे कोल्हापूर महानगरपालिकेत आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आले. यावेळी महापालिका अधिकाऱ्यांना प्रलंबित प्रश्नांचा भडीमार करण्यात आला. समग्र शिक्षण अभियानातून निधीची मागणी करावी, कामाचा प्राधान्यक्रम ठरवण्यात यावा, महिला आणि बालकल्याणकडे निधीसाठी प्रस्ताव पाठवावेत अशा मागण्या आपच्या शिष्टमंडळानं केल्या. दिल्लीमध्ये असलेल्या महापालिकेच्या सुसज्ज आणि स्वच्छ शाळांचा पॅटर्न कोल्हापूर महानगरपालिकेच्या सर्व शाळांमध्ये राबवावा यासाठी आम आदमी पार्टीनं पाठपुरावा सुरू केलाय. शहरातील महानगरपालिका शाळांची परिस्थिती सुधारावी यासाठी आम आदमी पार्टीच्या वतीनं महापालिका शाळांमध्ये जाऊन भौतिक सुविधांचा सर्वे केला होता. याबाबत तयार झालेल्या अहवालानंतर प्रशासकीय अधिकाऱ्यांसह चोपन्न शाळांच्या मुख्याध्यापकांसमवेत महिनाभरापूर्वी बैठक पार पडली होती. यानंतर महापालिका प्रशासनासोबत झालेल्या बैठकीत सुविधा वाढवण्यासाठी ॲक्शन प्लॅन करण्याचं ठरलं होतं. यावर आढावा घेण्यासाठी उपायुक्त कपिल जगताप यांच्या उपस्थितीत बैठक घेण्यात आली. बैठकीत शाळेतील पायाभूत सुविधा, नवीन मार्ग, पाण्याची सोय, स्वच्छतागृह, ओपन बार, अतिक्रमण, क्रीडा प्रबोधिनी आदी प्रश्नांवर चर्चा झाली. शाळांच्या आवारात फोफावलेल्या ओपन बारवर कारवाई कधी करणार अशी विचारणा आपचे प्रदेश संघटन सचिवांनी उपस्थित पोलीस अधिकाऱ्यांना केली. यावर त्यांनी संबंधित ठिकाणी गस्त वाढवून गुन्हे दाखल करू असं सांगितलं. आपण केलेल्या पाठपुराव्यानं शाळेतील भौतिक सोयीसुविधा सुधारण्यासाठी नऊ कोटी छत्तीस लाख रुपयांचा प्रस्ताव प्राथमिक शिक्षण विभागानं महापालिकेला सादर केलाय. परंतु वार्षिक बजेटमधून हा खर्च शक्य नसल्याचं प्रशासन अधिकाऱ्यांनी सांगितलं. शिक्षण समितीकडे बजेट नसेल तर जिल्हा नियोजनाकडे मागणी करावी. महिला आणि बालकल्याणमधून ऐंशी लाख रुपयांची स्वच्छतागृहासाठी तरतूद आहे, त्यामधून निधी घ्यावा अशी सूचना महासचिव अभिजित कांबळे यांनी केली. सासने मैदानावरील क्रीडा प्रबोधिनीचा प्रस्ताव प्रलंबित आहे, त्यावर तातडीनं काम करावं तसंच स्वच्छता, खरमाती उठाव यासाठी महापालिकेनं विशेष मोहीम राबवण्याची मागणी करण्यात आली. समग्र शिक्षण अभियानातून निधीची मागणी करावी, कामाचा प्राधान्यक्रम ठरवण्यात यावा, महिला आणि बालकल्याणकडे निधीसाठी प्रस्ताव पाठवावेत अशा मागण्या आप शिष्टमंडळानं केल्या. यावेळी शहराध्यक्ष उत्तम पाटील, सूरज सुर्वे, विजय हेगडे, मयूर भोसले, सहाय्यक प्रकल्प अधिकारी रसूल पाटील, उपशहर अभियंता सुरेश पाटील, ए के गुजर, कनिष्ठ अभियंता दत्तात्रय पाटील, मीरा नागिमे तसंच चारही पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक उपस्थित होते.